Hello students, welcome back. आता आपण पुढचा पार्ट बघूयात. अ, त्याच एक्सरसाइजेसचे naming word, rhyming word, word writing with the given clue ह्याचं आपण परत थोडेसे एक्सरसाइज अजून वा बघूयात, अजून रिकॅप करूयात, त्याची रिव्हिजन करूयात. ओके, आता इथे बघा, चित्रांना नावे द्या, नेम the pictures असं लिहिलं आहे. ओके, आणि चित्र दिली आहेत पर्टिक्युलर. ओके, आता प्रत्येक चित्राच्या पुढे चार ऑप्शन्स दिलेत, ते चार ऑप्शन्स आपण बघूयात. हे दिसतंय का तुम्हाला? घर. घराला काय म्हणतो आपण मराठीमध्ये? हाऊस. ओके, किंवा होम. तर हाऊस इथे दिसतंय. हाऊसचे चार प्रकार दिलेले आहेत, म्हणजे काय, हाऊस हा शब्द चार पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलेला आहे. H O S U E, H O U E S, H O U S E आणि H U H E U S E. तर obviously H O U S E हा ऑप्शन करेक्ट आहे, बरोबर. त्यामुळे स्पेलिंग त्याचं आपल्याला माहिती पाहिजे. जे चित्र दाखवलं जाईल त्याचं स्पेलिंग इथे दिलेलं असेल वेगवेगळ्या पद्धतीने, ए तीन प्रकारे चुकलेलं असेल आणि एक चुकीचं बरोबर असणार आहे, तीन चुकलेली उत्तरं असतील, तर ते बरोबर उत्तर तुम्हाला करेक्ट शोधून बघायचं आहे. Fine. So H O U S E हे उत्तर त्याचं आहे. हाऊसचं स्पेलिंग काय आहे? नेम the picture असं जे आत्ता आपण बघितलं तसंच नेम the picture house हे याचं स्पेलिंग आहे. ओके, आता पुढचं बघूयात. घड्याळ दाखवलं आहे, घड्याळामध्ये तीन वाजलेत. ओके, तर हे काय आहे? याला मराठीत घड्याळ म्हणतो, पण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? वॉच किंवा क्लॉक. ओके, भिंतीवर जे लावतो त्याला क्लॉक म्हणतो आणि हातावर लावतो त्याला आपण वॉच म्हणतो. फाईन. तर आता त्याचं स्पेलिंग बरोबर आहे का इथे बघूयात. W A T C H, W T A C H, W A C T H, W C T C H. Okay, तर आता वॉचचं स्पेलिंग काय आहे? पहिलं W A T C H. Fine. त्यामुळे पहिलं उत्तर ह्याला करेक्ट होतं, मॅच होतं, त्यामुळे पहिल्या ह्याला आपण टिक करूयात. फाईन. ते त्याचं परफेक्ट स्पेलिंग लिहिलेलं आहे, काही चूक नसलेलं ते स्पेलिंग आहे. आता आपण पुढचं बघूयात की हा कप दिसतोय आपल्याला. ओके, त्या कपाचं स्पेलिंग काय आहे? सी यू पी कप. आता इथे कसं लिहिलं आहे? C P U, C U P, C A P, C O P. हां, कपचं स्पेलिंग इथे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी दिलं आहे, पण आपल्याला कपचं स्पेलिंग माहिती आहे, सी यू पी कप. त्यामुळे इथे आपण जो सेकंड ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचं आहे. ओके, आता पुढचा प्रश्न, इथे सन दिसतोय आपल्याला, हां, सूर्य दिसतोय. सूर्याचं स्पेलिंग सन, ओके, सन म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. Sun, moon, stars, planets, galaxy, universe, okay, solar eclipse, moon eclipse असं सगळं आपण म्हणतो त्याच्याशी. फाईन. तर आता सनचं स्पेलिंग काय इथे? S O N sun, S double O N, S U N आणि एस ए एन. ओके, तर ऑब्व्हियसली याचं उत्तर S U N sun. Okay, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्याचं उत्तर प्रत्येक चित्रात जे दिलेलं आहे त्याचं शब्द इथे दिलेला आहे तो फ-, वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे. एक बरोबर आहे आणि बाकीचे तीन ऑप्शन्स चुकीचे आहेत. तर शोधून काढायचं आहे की बरोबर कुठला शब्द आहे, याचं याला काय म्हणतात, नेमिंग वर्ड म्हणजे ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, तो शब्द इथे दिलेला असतो, तो बरोबर शोधून ओळखून काढायचा आहे. आता पुढे हे इथे हे चांदणी दिसते आपल्याला, याला आपण स्टार म्हणतो. तर आपण त्याचं स्पेलिंग इथे बघूयात. S A T R, S A R T, S A T R आणि एस टी ए आर. तो ऑब्व्हियसली स्टार हे स्पेलिंग आहे चांदणीसाठी इंग्लिशमध्ये. Star, star, so many millions of stars you can see into the sky. Okay, so त्याचं spelling S T A R star हे होतं, म्हणून ते स्पेलिंग चूज करायचे. बाकीचे तीन ऑप्शन्स हे चुकीचे आहेत. आता पुढे आपण बघूयात. इथे अम्ब्रेला दिसते आपल्याला, हां, छत्री दिसतीये. तर त्याचं स्पेलिंग काय आहे? U M B R E double L A, U M B R E double L A, U M M U B M R E double L A, U M R B E double L A, U R B M E R double L A. खूप गोंधळ झाला ना? तर पहिला जो आहे तो बरोबर त्याचा ऑप्शन आहे U M B R E double L A, umbrella. Okay, umbrella म्हणजे छत्री. त्यामुळे पहिला ऑप्शन जो आहे तो करेक्ट आहे इथे. आता आपण पुढचं बघूयात. हे चित्र दिसतंय, तर ते फ्लोअर, फ्लावर, फ्लोअर आणि फॉलोवर असं स्पेलिंग लिहिलेलं आहे. तर त्याचं फ्लावर म्हणजे फूल, ओके, मराठीमध्ये. तर फ्लावरचं स्पेलिंग काय आहे? F L O W E R. So हे उत्तर इथे सेकंड जो ऑप्शन आहे तो करेक्ट आहे. फाईन. त्यामुळे या या पिक्चरसाठी सेकंड ऑप्शन बरोबर उत्तर आहे. फूल, फूल म्हणजे फ्लावर. जे ऑप्शन्स आपण निवडलेत हे परफेक्ट लिहिलेले शब्द आहेत. ओके, तर आपण पुढच्या चित्राकडे जाऊयात.
बर्ड, हा बर्ड आहे. Okay, B I R D पाहिजे, पण इथे बी आर आय डी लिहिलं आहे, बी I D R लिहिलं आहे, बी डी आय आर लिहिलं आहे आणि शेवटी लिहिलं आहे बी I R D. शेवटचा जो ऑप्शन आहे तो करेक्टली लिहिला आहे, B I R D, bird म्हणजे पक्षी. ओके, बर्ड म्हणजे पक्षी, B I R D. So ते स्पेलिंग आपल्याला माहिती पाहिजे, चित्रावरनं स्पेलिंग पटकन डोक्यात आलं पाहिजे आणि त्याचं सिक्वेन्स लक्षात आला पाहिजे, कारण इथे सगळीकडे सिक्वेन्स चुकवलेला आहे, बरोबर आहे. त्यामुळे तो सिक्वेन्स लक्षात ठेवून मगच आपण प्रश्नाला उत्तर शोधून ते टिक करायचं आहे. फाईन. आता इथे हा बॉल आहे, तर बॉलचं इथे स्पेलिंग काय आहे? B A L L, B L L A, B L A L आणि B O L L. Okay, तर स्पेलिंग काय आहे बॉलचं? B A double L. Okay, त्यामुळे हे पहिलं स्पेलिंग हे करेक्ट आहे, बी ए डबल एल. त्यामुळे त्या पद्धतीने त्याचं उत्तर होतं. फाईन. आता पुढचा प्रश्न आहे, write rhyming words from following which is correct. मग असे जसे आपण Rhyming Words शोधले तसे आता आपण परत इथे Rhyming Words शोधणार आहोत. आता इथे पहिला शब्द दिला आहे बिग. बिग म्हणजे मोठा. आता बिग, बिग त्याच्याशी रिलेट होणारा रायमिंग वर्ड शोधायचा आहे. पिग, पॅग, वॅग, सॅग. तर बिग, पिग हे सेम रायमिंग वर्ड होतं, त्यामुळे ऑब्व्हियसली बिग आणि पिग हे पहिलं जे ऑप्शन आहे तो करेक्ट आहे. ओके, त्यामुळे आपण त्याला सर्कलमध्ये डार्क करणार आहोत. ओके, तर big, pig, big, bag, big, wag, big, sag हे होत नाही, त्याच्याशी ते रिलेट होच होत नाही अजिबात. पण सेम सिमिलर रायमिंग येणारे शब्द, सिमिलर उच्चार येणारे शब्द हे दोन आहेत, बिग आणि पिग. ओके, आता आपण पुढे जाऊयात. हार्ड. हार्डला टॉप्ड, सॉफ्ट, कार्ड आणि लेफ्ट. ओके, असं शब्द दिलेले आहेत. तर रायमिंग जाणारा हार्डला कार्ड हा रायमिंग वर्ड आहे. हार्ड, कार्ड सेम उच्चार असलेला, साधारण सेम सिमिलर उच्चार असलेला, अर्थ वेगळे, स्पेलिंग वेगळं, पण उच्चार सिमिलर आहेत, त्यामुळे हार्ड, कार्ड हा होतो. सॉफ्ट, कॉप्ट, टॉप्ट हे काहीही त्याच्याशी मॅच होत नाही. ओके, आता पुढचं बघूयात. सॉफ्ट. इथे सॉफ्ट हा शब्द दिला आहे, त्याला कुठला शब्द याच्यातला जातो matching, sim similar rhyming? Sard, sword, hoard, loft. Soft, loft हे अगदी क्लिअर जातं, सेम रायमिंग वर्ड आहे, त्याच्यामुळे बाकीचं स्वॉर्ड, होर्ड, सार्ड होतच नाही, म्हणून आपण याला उत्तर हे चूज करून ते तिथे डर सर्कल डार्क करणार आहोत. म्हणून सॉफ्ट, लॉफ्ट हे रायमिंग वर्ड आहेत. ओके, आता पुढचं हॉट, हॅट, Het, cot, cat. Okay, हॉटला rhyming काय जातं? कॉट. हॉटला हेट नाही जात, हॉटला हॅट नाही जात, हॉटला कॅट नाही जात. Okay, hot, cot same rhyming word, म्हणून कॉटला आपण टिक करतो इथे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला ते उच्चार दोनदा दोनदा करून मगच ऑप्शन निवडायचा आहे, चुकीचा ऑप्शन निवडायचा नाही आहे. शब्द त्याचा उच्चार हे आपल्याला माहिती पाहिजे, शब्द कसा लिहायचा आहे, त्याचं फ्रेमिंग कसं केलं आहे हेही आपल्याला माहिती पाहिजे. आता पुढचं grass. Okay, grass, toss, brass, loss, moss. आता लॉस, मॉस, टॉस हे ग्रासशी रिलेट होत नाही, पण ब्रास हे ग्रासशी रिलेट होतं, त्याच्यामुळे आपण इथे टिक करणार आहोत. Grass, brass same similar rhyming आहे. फाईन. अशा पद्धतीने Rhyming Words आपल्याला प्रॅक्टिस झाली पाहिजे. सेम उच्चार असलेले शब्द आपण बघतोय, अर्थ वेगळा आहे, स्पेलिंग पण वेगळं आहे, पण उच्चार मात्र साधारण सारखे आहेत. I, आयला ear, hair, buy, cry. Okay, आयला बाय होतं, हे क्राय होत नाही, हेअर होत नाही, इयर होत नाही, त्यामुळे आयला बाय हा करेक्ट Rhyming Words होतो. फाईन. अशा पद्धतीने आपल्याला शोधत जायचं आहे. पुढे hit, pat, hot, lot, fit. So obviously कळते की फिट हा शब्द त्या हिटला परफेक्ट मॅच होतोय, त्यामुळे hit, fit, hit, pat, hit, hot, hit, lot हे होत नाही, त्यामुळे हिटला फिट हा शब्द करेक्ट रायमिंग जातो. क्लिअर? कळतंय व्यवस्थित? आता पुढचं flow, film, slow, flog, frog. आता इथे फ्लो, फ्लो, स्लो हे सेम जातात, पण फ्रॉग आणि फॉग आणि फ्लॉग आणि फिल्म हे काहीच सेम जात नाही. जरी एफ सगळीकडे आला असला तरी उच्चारामध्ये खूप फरक आहे, म्हणून फ्लोला स्लो हाच शब्द रायमिंग जातो, बाकीचे हे सगळे शब्द त्याला रायमिंग जात नाहीत. आता पुढचं बघूयात. Bed, red, cat, bet, wet. तर बेड, बे ड म्हणजे ड शेवटी जो उच्चार यायला पाहिजे तसा रे ड ह्याच्यात येतो आणि पहिला उच्चार पण सेम जातोय, बे ड रे ड. बेड, रेड हे सेम जातात, पण bed, cat, bed, bet, bed, wet हे सिमिलर रायमिंग होत नाही, त्यामुळे बेडला रेड हाच रायमिंग वर्ड Rhyming Words जातो. ओके, अशा पद्धतीने हे सगळे प्रश्न सोडवायचे आहेत Rhyming Wordsचे आणि नेमिंग वर्ड्सचे, की चित्र दिली जातील, चित्रांवरनं ऑप्शन्स दिले जातील, त्याच्यातला करेक्ट ऑप्शन शोधायचा आहे. काही वेळेला मी जसं मगाशी सांगितलं की वेगवेगळे ऑप्शन्स सांगितले जातील की घरच आहे पण वेगळ्या प्रकारची नावं दिली जातील, mansion, palace, hut, bungalow, building काही. तर हे काय आहे हे ओळखून मग त्याप्रमाणे ते ऑप्शन शोधायचे. आयदर हाऊस ह्या स्पेलिंगचंच वेगवेगळ्या पद्धतीने कन्स्ट्रक्ट करून ते दिलं जाईल आणि त्याच्यातनं करेक्ट स्पेलिंग तुम्हाला शोधायचं आहे. आता आपण पुढे जाऊयात. Find out the correct spelling of word. Okay, म्हणजे काय, बिनचूक शब्द शोधा. ओके, शब्द एक आहे तो नीट शोधायचा आहे, म्हणजे त्याचं करेक्ट स्पेलिंग तुम्हाला इथे शोधायचं आहे. आता काफ, ओके, काफ म्हणजे पिल्लू असतं गाईचं, त्याला काफ म्हणतो आपण. त्याचं स्पेलिंग काय आहे, तिथे एल सायलेंट आहे हे लक्षात राहायला पाहिजे की जिथे इथे काही वेळेला सायलेंट राहतात काही शब्द, काही अक्षरं. जसं मगाशी आपण बघितलं हँकरचीफमध्ये डी हा सायलेंट जातो, शूडमध्ये वूडमध्ये एल हा सायलेंट जातो. तसं काही शब्दांमध्ये काही अल्फाबेट्स हे सायलेंट असतात पण ती लिहायची असतात पण ती उच्चारायची नसतात. ओके, तसं इथे काफमध्ये एल सायलेंट आहे, तर ते स्पेलिंग काय आहे नेमकं, काफ म्हणजे सी ए एल एफ. ते पहिलंच स्पेलिंग बरोबर दिलेलं आहे, पहिला option C A L F. बाकीचं एकदा बघूयात, C L A F, C A F F, C L A F F. So obviously the rest of the three are wrong, so first one is correct, so you'll have to choose the first one. Okay, calf म्हणजे गाईचं पाडस, त्याला काफ म्हणतात, त्यामुळे ते हे करेक्ट उत्तर आहे. ओके, आता पुढे hen, H A N hen, H E N hen, H double E N आणि एच ई ए एन. तर हेन म्हणजे कोंबडी, त्याचं इथे शब्द वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलेले आहेत. तर ऑब्व्हियसली कोंबडीला आपण एच ई एन हेन म्हणतो, एच ए एन म्हणत नाही, एच डबल ई एन म्हणत नाही, एच ई एन म्हणत नाही, त्यामुळे एच ई एन हेनला आपण टिक करूयात. ओके, आता पुढचं चिअर. ओके, चिअर म्हणजे चिअर करणे, उत्साहित करणे, प्रोत्साहित करणे. ओके, चिअर गर्ल्स असतात, चिअरिंग करणं, क्रिकेटच्या वेळेला आपण हे चिअरिंग खूप बघितलं असेल, स्टेडियममध्ये बरेच लोक चिअर करत असतात क्रिकेट स्पोर्ट्समन्सला. तर आता इथे त्याचं स्पेलिंग बघूया, C H E A R, C H E I R, C H A I N, chain आणि C H double E R cheer. So cheer हा स्पेलिंग, हे स्पेलिंग बरोबर आहे. शेवटचं last option is the correct one, C H double E R cheer. Okay, so असं हे सगळे स्पेलिंग्स वाचायचे, त्यांना काय म्हणायचं ते बघायचे आधी आणि मगच ऑप्शन चूज करायचं आहे. आता पुढचं बघूयात, R E A S, R A S E, R O C E, R O S E. तर रोज हे स्पेलिंग बरोबर लिहिलेलं आहे. बाकीच्या शब्दांना बा काहीच अर्थ नाही आहे, त्याच्यातनं काहीच मिनिंग मिळत नाही आहे आपल्याला. पण मिनिंग असलेला शब्द हा शेवटचा आहे, रोज म्हणजे गुलाब. पण बाकी कुठल्याही शब्दाला मिनिंग नाही. Okay, R O C E, R A S E याला काही अर्थ नाही आहे. आता आपण पुढचं बघूयात. बनानाचं स्पेलिंग साधारण दिसतंय, B A double N A, B A N A N A, B A N A, B N A N A. तर इथे जे सेकंड ऑप्शनला जे स्पेलिंग आहे B A N A N A हे जास्त करेक्ट आहे. इथे B N A N A हे नाही, बी ए एन ए नाही, B A double N A नाही, त्यामुळे हेच स्पेलिंग करेक्ट आहे, B A N A N A, banana. तो एन जितक्या वेळा आला आहे तो करेक्ट तुमच्या लक्षात राहायला पाहिजे की नेमकं कुठल्या अल्फाबेटनंतर एन आहे, B A N A N A असं. आता पुढचं बघूया. तर वॉच, इथे W A T C H watch, W C A T H watch, W A C T H watch आणि W A H T C. Okay, spelling वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलेलं आहे. आपण ते स्पेलिंग आपल्याला माहिती पाहिजे की नेमकं काय स्पेलिंग आहे. तर obviously W A T C H watch हा पहिला ऑप्शन अगदी करेक्ट आहे. घड्याळाला वॉच म्हणतात आणि त्याचं स्पेलिंग हे असंच लिहितात. तर ते स्पेलिंग्स तुम्हाला नीट माहिती असतील तर तुम्ही ऑब्व्हियसली नीटच लिहिणार आणि नीटच चूज करणार उत्तर, अदरवाईज तुमचं उत्तर शु चुकण्याची दाट शक्यता आहे. शेवटचं बघूयात. इथे ग्रॅडन, गार्डनचं स्पेलिंग आहे आणि ते चुकीचं त्यांनी फंबल करून स्क्रम्बल जम्बल करून लिहिलं आहे. G R A D E N, G A D R E N, G A R D E N, G A E R D E N. तर गार्डनचं स्पेलिंग हे नेमकं काय आहे तर G A R D E N, garden. Okay, so हे जे शेवटचं सॉरी थर्ड ऑप्शन जो आहे तो नेमका बरोबर आहे, पण बाकीची सगळी स्पेलिंग गार्डनची चुकलेली आहेत. सो अशा पद्धतीने तुम्हाला बिनचूक शब्दसुद्धा शोधायचं एक एक्सरसाइज असतो, Rhyming Words चा एक एक्सरसाइज असतो, नेमिंग वर्ड्सचा एक एक्सरसाइज असतो आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला त्याच्यातनं उत्तर शोधायचं असतं. म्हणजे दिसते अम्ब्रेला छत्री, पण अम्ब्रेला माहिती आहे पण त्याचं स्पेलिंग माहीत नसेल तर तुमचा गोंधळ होऊन तुमचं उत्तर चुकण्याची शक्यता असते. तुम्ही उत्तर नीट निवडायचं आहे आणि त्याप्रमाणेच तिथे सर्कल डार्क करायचं आहे, अदरवाईज तुमचे मार्क जाऊ शकतात. म्हणून हे सगळे शब्द मॅक्सिमम शब्द शोधून त्याप्रमाणे त्या त्याचे शब्द जास्तीत जास्त वेळा व्होकॅब्युलरी लिहिणं हे अतिशय आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने आज आपण word writing with given clue, म्हणजे हे जे क्ल्यूज दिलेत त्याच्याप्रमाणे आपण वर्ड राईट केले. नेमिंग वर्ड आणि Rhyming Words, हे नेमिंग वर्ड्स आहेत की याला कशाला काय म्हणतात, नेमिंग वर्ड्स म्हणजे नाऊन कशाला काय म्हणतात हे बघितलं, Rhyming Words बघितले, चुकीचे शब्द आणि एक करेक्ट शब्द ते बघितला. ओके, आणि वेगवेगळ्या पद्धतीचे मिसिंग वर्ड्ससुद्धा आपण बघितले.
तर ह्या अशा पद्धतीने आपण शब्दांची आणि अल्फाबेट्सची आज सगळी खेळ खेळलो आपण त्यांच्याबरोबर आणि त्याच्यातनं कशी मजा आली आपल्याला आणि खूप छान आपण स्वतःला त्याच्यातनं डेव्हलप केलं, अनेक एक्सरसाइज सोडवले, हे तुम्ही नक्कीच बघितलं असेल.